व्हेज तवा पुलाव आहे. ते तेल टाकतोय.
किती प्लेट्स असणार आहे?
ते शाही जिरा आहे. याच्यामध्ये 25 प्लेट होतं.
25 प्लेट.
हां,
अरे बाप.
ते मोहरी आहे.
दादा, तुझं नाव?
विकास
विकास, पूर्ण नाव सांग.
गाढवे.
विकास गाढवे.
अरे वा,
विकास गाढवे. ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स व्हेज आहे. ह्याच्यामध्ये वाटाणा आहे, बीन्स आहे, शिमला मिरची, कांदा आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे.
अरे वा,
दादा, एज्युकेशन काय आहे?
एज्युकेशन माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे.
अरे बापरे,
अरे बापरे, हॉटेल मॅनेजमेंट झालंय.
हो.
मग आपलं हॉटेल चालू केलं.
हां, स्वतःच केलं तर दुसरीकडे काम करण्यापेक्षा.
हा हा,
ए पुलाव लाव, यांचं काय प्लेट आहे त्या.
आता टॉस होतो चांगलं.
ते पूर्ण तेलामध्ये टॉस करून घ्यायचं.
इथे ऑलरेडी बनलेलं आहे. इथे ऑर्डर चालले, कंटिन्यू ऑर्डर चालले.
ऑर्डर चालू आहेत कंटिन्यू.
हे तो पण तुमची आई का?
हो,
आणि बघा
अरे
आई आहे.
आई, आणि इकडे बघा गर्दी.
बापरे, आई काय आहेत? आणि इथे गर्दी. आणि तुझे पप्पा आहेत?
पप्पा, पप्पा इकडे, पूर्ण कुटुंब आहे.
भाऊ आहे,
भाऊ आहे मोठा.
हो,
मोठा भाऊ आहे.
आणि इकडे स्पीड बघा दादाचं.
ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकली आता. हे
अरे वा,
कसुरी मेथी.
मस्त अरोमा आलाय.
हा किचन किंग आहे सोहानाचा.
इथे ऑर्डर पण जरा सेव्ह करतो पटापट पटापट.
फास्टर.
दादा, आपल्या बिझनेसचं नाव काय? व्यवसायाचं नाव?
आपला business regular magical dream cafe नावाने कर्जतमध्ये कॅफे चालू आहेत दोन आपले.
कर्जत कोणतं?
अहमदनगर, जामखेड कर्जत.
अच्छा, कर्जत जामखेड.
हां, कर्जत जामखेडमध्ये दोन कॅफे चालू आहेत तिथं मॅजिकल ड्रीम नावाने.
अच्छा, कॅफे चालूच आहे. मग हे कॅटरस का?
हे केटरर्सचं पण चालू आहे सेम नावाने, आपल्या बकासूर पावभाजी म्हणून.
अरे वा, पक्का पावभाजी.
हां
काय बोलताय? मी ते ऐकलं, मला अवॉर्ड मिळाला आहे, पावभाजीचा अवॉर्ड मिळाला आहे.
हां, कर्जतमध्ये यात्रेमध्ये.
अच्छा,
अवॉर्ड मिळाला तुम्हाला?
हां, बेस्ट पावभाजी.
अरे वा, काय नाव बोलले? पक्का पाव
बकासूर पावभाजी.
हां,
आणि हे जर कोणाला खायचं असेल तर कुठे खायला मिळेल?
ते कर्जतमध्येच.
कर्जतमध्ये जावं लागेल.
हां, आणि जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर केटरिंगच्या वगैरे ऑर्डर देऊन तुम्ही बड्डेच्या ह्याच्या सगळ्या साखरपुड्याच्या ह्याच्या ऑर्डर घेतो आम्ही सगळ्या लग्नाच्या वगैरे.
जामखेडच्या. तुम्ही आपलं contact number? Contact number?
Contact number 8669290536.
अरे वा.
आपली रेसिपी इन्स्टंट आहे.
आता हां, इन्स्टंट रेसिपी, डायरेक्ट तव्यावरती पुलाव, तवा पुलाव.
आणि कोण आपले घरगुती मसाले?
ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कोरिअंडर टाकून घेतले. मसाला काय नाही ह्याच्यामध्ये, फक्त एक किचन किंग मसाला टाकलाय.
अच्छा, कोरे. अरे वा.
ए राईस आण रे.
बघा फॅमिली किती सपोर्टिव्ह आहे.
हां
एकदा लगेच डिमांड केलेली की माट राईस तयार.
हां,
स्टॉकमध्ये खूप काही गोष्टी असतात.
दादा, आपल्या व्यवसाय फॅमिली का?
जास्त नाही, पूर्ण फॅमिली.
अरे वा.
किती प्लेट लावायच्यात? ए 2 प्लेट लाव.
एवढे सगळे लोक खायला आलेले आहेत इकडे, खूप तुफान गर्दी आहे. हां, आणि तिकडे 300 किलो
हे राईस टाकलं डायरेक्ट.
राईस.
अकबर बासमती राईस आहे हा पूर्ण.
बासमती राईस.
80% बॉईल केलं वाटतं.
हां, पूर्ण 100% बॉईल आहे.
बॉईल आहे.
हां, पकड बाजल. 80% राईस बॉईल आपण बिर्याणीसाठी करतो, जेव्हा आपल्याला दम देत असतो तेव्हा.
इन्स्टंट आहे.
हां, हे मिक्स करून घेतलं पूर्ण.
साईड बाय साईडला इथं रेडी आहे.
एकदा एका ठिकाणी म्हणतोय, दुसऱ्या ठिकाणी जात आहे. आता परत ही कढई मोकळी होईल आणि ही याचं जाईल कंटिन्यू.
चालतंय तिकडे बनवलं जाईल.
एक नंबर,
आणि लोकांना इथं गरमागरम मिळणार,
हां, गरमागरम
गरमागरम
गरमागरम डायरेक्ट.
मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार. जसं हवं तसं तुमच्या चवीनुसार मीठ टाका तुम्ही याच्यामध्ये. रोज वॉटर टाकतो आपण याच्यामध्ये. आणि कच्च्या भाज्यांचा स्मेल जातो आणि पूर्ण नवीन स्मेल येतो याला. तवा पुलाव रेडी आपला.
रेडी झालं असता.
रेडी झाला,
हां,
अरे वा.
आता जसा कस्टमर येईल तसं देत राहायचं.
देत जायचं.
ओके,
मंडळी ट्राय करूया.
आता आपलं ताट बनतंय.
त्यात काय काय टाकलं?
त्या सरांना त्याच्यामध्ये काकडी आहे, गाजर आहे, कांदा आहे, लिंबू आहे.
आणि कसली भाजी आहे?
टेंगट भाजी आपण जी मगाशी बनवली होती ना, तीच मिक्स भाजी, भोगीची भाजी.
अच्छा, भोगीची भाजी आहे ती.
अच्छा, अरे वा.
आणि किती रुपयाला मिळतं आपल्याकडे? किती रुपयाला मिळतंय?
100 रुपयाला.
100 रुपयाला मिळतंय. तर मंडळी ट्राय करूया. हॉटेल मॅनेजमेंट झालेल्या दादाचा हा गाढवे कुटुंबाचा तवा पुलाव पुण्यामध्ये तुफान स्पीड आहे आणि कंटिन्यू गर्दी असते. सगळे पुणेकर याची आनंद घेतात, ट्राय करतायत. तर आपण नक्कीच ट्राय केलं पाहिजे. हा इकडे ओके. सोबत बघा तुम्ही इकडे भोगीची भाजी दिलेली आहे. त्यांच्याकडे 150 किलोची भाजी बनते आणि इकडे मस्त असा राईस बनलेला आहे, सॅलड दिलेला आहे सोबत. म्हणजे ट्राय करूया. सुपर, जास्त ऑइली पण नाही आहे, मस्त ड्राय एकदम मस्त लागते. त्यांचा मस्त ऑर्डर पण येतात त्यांच्याकडे. तो वाटलं नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.